डिंकासारखा दिसणारा हा पदार्थ तुम्ही कधी ना कधी फालुद्यामध्ये खाल्ला असेल, पण हा डिंक नसून हा पदार्थ आहे गोंदकतिरा. आयुर्वेदानुसार गोंदकतिराची महती सांगताना असं म्हटलं जाते की जसे आपल्या शरीरावर चांदीचे भस्म खाल्ल्यानंतर जे परिणाम होतात त्याच प्रकारचे परिणाम हे गोंदकतिरा खाल्ल्यानंतर होतात. त्यामुळेच गोंदकतिरा हा पदार्थ या उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायला विसरू नये. आयुर्वेदानुसार गोंदकतिरा हा पदार्थ शीतल आहे, म्हणजेच शरीराला थंडावा देणार आहे. दाहशामक आहे, म्हणजेच शरीरातला दाह हा कमी करणार आहे. पिच्छिल आहे, म्हणजेच चिकट स्वरूपाचा आहे. मृदुसारक आहे, म्हणजेच पोट साफ करणारे आहे. त्याचबरोबर हे रक्तस्तंभक सुद्धा आहे. न्यूट्रिशनल व्हॅल्यू बघत असताना यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम आणि भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर हे सुद्धा आहे. त्यामुळे उशीर न करता गोंदकतिराचे आश्चर्यजनक फायदे काय काय आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. उन्हाळ्यामध्ये गोंदकतिरा याचे सेवन केल्यास अनेक फायदे भेटतात असे का सांगितले आहे? कारण गोंदकतिरा हा नॅचरल कूलंट आहे. गोंदकतिरा हा आपल्या शरीरातली उष्णता बाहेर काढतो. बरोबर उन्हाळ्यामध्ये होणारे डिहायड्रेशन, हीट स्ट्रोक किंवा डोकेदुखी यासारख्या आजारांपासून आपल्याला वाचवतो. बरेच वेळा हीट स्ट्रोक किंवा डिहायड्रेशनमुळे आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहण्याची वेळ सुद्धा येते. पण जे रेग्युलरली गोंदकतिरा याचं सेवन करतात त्यांच्यामध्ये हीट स्ट्रोक किंवा डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस हे खूप कमी असतात. कारण गोंदकतिरा हे नॅचरल कूलंट आहे आणि वातावरणातील उष्णता वाढली असेल तरी पण याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला हीट स्ट्रोक किंवा डिहायड्रेशनची भीती राहत नाही. ज्याप्रमाणे वातावरणातील उष्णता वाढते त्याचप्रमाणे आपल्या शरीरात सुद्धा उष्णता वाढत असते. त्यामुळे तोंडात येणे, पोटात अल्सर होणे, उन्हाळी होणे, पाईल्स किंवा फिशर्स याचा त्रास सुद्धा होऊ शकतो. हे तर अशा वेळेस गोंदकतिरा याचं सेवन खूप फायदेशीर ठरते. किडनी किंवा ब्लॅडर यांचे होणारे बरेचसे आजार हे उष्णतेमुळे होतात आणि ही उष्णता कमी करण्यासाठी सगळ्यात फायदेशीर आहे गोंदकतिरा. लहान मुलांमध्ये उष्णतेमुळे नाकातून रक्त येणे, घोळाना फुटणे असे त्रास दिसून येतात. त्यामध्ये गोंदकतिरा याचा खूप फायदा होतो. फक्त याचे प्रमाण मात्र कमी ठेवायला हवे. पुढचा फायदा आहे प्रीमॅच्युअर एजिंगमध्ये. प्रीमॅच्युअर एजिंग म्हटलं की वयाच्या आधी आपल्याला रिंकल्स येतात, पिगमेंटेशन होतं, डार्क स्पॉट्स येतात किंवा त्वचा ही सुरकुतल्यासारखी दिसून येते. प्रीमॅच्युअर एजिंग टाळण्यासाठी गोंदकतिरा हा खूप फायदेशीर ठरतो. गोंदकतिरा हे पिच्छिल गुणाचे आहे, त्याचबरोबर शीत गुणधर्माचे आहे. प्रीमॅच्युअर एजिंग होण्यासाठी वात आणि पित्त हे दोन दोष कारणीभूत असतात. त्यामध्ये वाताचं वृक्षगुण आणि पित्ताचा उष्ण गुण हा कारणीभूत असतो आणि हे दोन्ही गुण कमी करण्यासाठी गोंदकतिरा याचं पिच्छिल गुण त्याचबरोबर शीत गुण खूप फायदेशीर ठरतो. त्यामुळेच ज्यांना पण प्रीमॅच्युअर एजिंग होत असेल त्यांनी रेग्युलरली गोंदकतिरा हा त्यांच्या आहारामध्ये असायलाच हवा.
पुढचा फायदा स्त्रियांमध्ये. बऱ्याच वेळा स्त्रियांमध्ये पोट दुखणे किंवा पाळीमध्ये खूप जास्त रक्तस्राव होणे, पांढरस्राव जाणे, श्वेतस्राव जाणे, त्याचबरोबर मेनोपॉज आलेले असताना गरम वाटणे, हॉट फ्लॅशेस होणे, हार्मोनल डिस्टर्बन्स होणे, या सगळ्यांसाठी वाढलेली उष्णता ही कारणीभूत असते. या सगळ्या त्रासांसाठी गोंदकतिरा हा खूप जास्त फायदेशीर आहे, कारण गोंदकतिरा शीतल आहे पण त्यासोबतच रक्तस्तंभक सुद्धा आहे. त्यामुळेच अतिरिक्त रक्तस्राव सुद्धा हा कंट्रोलमध्ये आणतो. त्यामुळेच ज्या पण स्त्रिया हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी त्यांच्या आहारामध्ये गोंदकतिरा याचा समावेश नक्कीच करायला पाहिजे. पुढचा फायदा हा यू टी आयमध्ये. उन्हाळा सुरू झाला, गरमी वाढली, उष्णता वाढली की जवळजवळ सगळ्यांनाच यू टी आयचा त्रास होतो. त्यामध्ये थेंब थेंब लघवी येणे, लघवी करताना त्रास होणे किंवा लघवी पूर्ण झाल्यासारखी न वाटणे, खालच्या ओटीपोटात दुखणे ही सर्व त्रास दिसून येतात. सगळ्यांमध्ये फायदेशीर आहे गोंदकतिरा. गोंदकतिरा हा थंड असल्यामुळे, दाहशामक करणारा असल्यामुळे यू टी आयमध्ये सगळ्याच प्रॉब्लेममध्ये हा फायदेशीर ठरतो. गोंदकतिरा हा वेट लॉसमध्ये सुद्धा खूप फायदेशीर ठरतो. गोंदकतिरामध्ये फायबर कंटेंट खूप जास्त आहे, त्यामुळेच नॅचरल गट मुवमेंट वाढवते, पेरिस्टाल्सिस वाढवते, नॅचरल डिटॉक्स करते. कंटेंट जास्त असल्यामुळे नॅचरल लॅक्झेटिव्ह आहे, त्याचबरोबर नॅचरली डिटॉक्स करते, गट मुवमेंट वाढवते, पेरिस्टाल्सिस मुवमेंट वाढवते. फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे बरेच वेळापर्यंत पोट फुगल्यासारखं जाणून येते, त्यामुळेच अतिरिक्त भूक लागत नाही आणि अनावश्यक जेवण केल्या जात नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी की ज्यांना नेहमी पोटात गॅसेस होतात, पोट दुबारल्यासारखं होतं, नेहमी पोट खराब असल्यासारखं वाटतं, I B S असतात, त्यांनी गोंदकतिऱ्याचं सेवन हे लिमिटमध्ये ठेवावे किंवा गोंदकतिरा सेवन केल्यानंतर त्रास होत असेल तर त्याचं सेवन करू नये. गोंदकतिरा यामध्ये फॉलिक ॲसिड आणि प्रोटीन याचे प्रमाण असल्यामुळे हे नॅचरल एनर्जी बूस्टर याचे काम करते. त्याचबरोबर सुस्ती पळवते, अशक्तपणा येऊ देत नाही. कॅल्शियम असल्यामुळे हाडांची ताकद वाढवतो, फॉस्फरस असल्यामुळे दातांसाठी चांगला आहे. त्याचबरोबर मॅंगनीज सुद्धा यामध्ये आहे. हा अँटी इन्फ्लामेटरी सुद्धा. आपल्याला होणारे बरेचसे आजार हे चुकीची लाईफस्टाईलमुळे होतात, कारण लाईफस्टाईल चुकीची असल्यामुळे इन्फ्लामेशन सुद्धा जास्त होतं आणि इन्फ्लामेशन कमी करण्याचं काम हे गोंदकतिरा करतं. बरेच जणांना रेग्युलरली पेन किलर्स किंवा अँटीबायोटिक्स चालू असतात आणि हे अँटीबायोटिक्स आणि पेन किलर्स हे आपल्या रक्तातली उष्णता वाढवते आणि ही उष्णता कमी करण्यासाठी गोंदकतिरा खूप फायदेशीर ठरतो. त्यामुळे ज्यांनी पण अँटीबायोटिक्सचा लॉंग डोस घेतलेला असेल त्यांनी अँटीबायोटिक्सचा डोस संपल्यानंतर गोंदकतिरा याचे सेवन नक्की करावे. हा कसा घ्यावा, कोणी घ्यावा, कोणी घेऊ नये ही सगळी माहिती पाहूया. गोंदकतिरा हे कधीही डायरेक्टली घेऊ नये. गोंदकतिरा हे कधी फ्रूट ज्युसेस, लिंबू सरबत किंवा कोकम सरबत यामध्ये मिक्स करूनच दुपारच्या वेळी घ्यायला हवा. त्याचबरोबर दही, ताक, लस्सी यामध्ये गोंदकतिरा मिसळून घेऊ नये.
गोंदकतिरा कसे घ्यावे? उद्या जर याचं सेवन करायचं असेल तर आज रात्री अर्धा ते एक चम्मच गोंदकतिरा हे एक वाटी पाण्यामध्ये भिजत घालावे. चार ते पाच तासानंतर किंवा दुसऱ्या दिवशी गोंदकतिरा हा फुगून येतो आणि तो बर्फासारखा दिसू लागतो. हे गोंदकतिरा कोणत्याही ज्युसेसमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यातला प्रत्येक व्यक्तीने एक ते दीड चमचा गोंदकतिरा सेवन करायचा आहे. त्यापेक्षा जास्त याचे सेवन करू नये. गोंदकतिरा हे तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता, पण इतर ऋतूमध्ये गोंदकतिराचे सेवन हे गरजेनुसार करावे किंवा आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस करावे. गोंदकतिरा याचे सेवन कोणी करू नये तर ज्यांना नेहमी सर्दी असते, खोकला असते, दमा असतो किंवा थायरॉईडसारखा त्रास आहे, वारंवार शिंका येतात, अशा सर्वांनी गोंदकतिरा याचे सेवन करू नये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम असेच राहू देत. त्याबरोबरच कमेंट करून नक्की सांगा की हे व्हिडिओ तुमच्या आयुष्यात काही व्हॅल्यू वाढवत आहेत, तुम्हाला या व्हिडिओपासून काहीतरी नवीन शिकायला भेटत असेल तर कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.